नमस्कार, मी सौ Manasi chavan. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ग दि माडगूळकर यांची लाखो इथले गुरु ही कविता आज आपण ऐकूया. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू. बघू बंगला त्या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. सुगरण बांधी उलटा वाडा, पाण्यावरती चाले घोडा. मासोळी सम बिनपायांचे बेडकीचे लेकरू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. कसा जोंधळा रानी रुजतो, उंदीर मामा कोठे निजतो. खबदाळातील खजिना त्याचा खाऊनी फस्त करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, कड्या दुपारी पर्यात पोहू. मिळेल तेथून घेऊन विद्या अखंड साठा करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.